sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ नगरपंचायतमधील नगरसेवकांचे केलेले निलंबन हे भारतीय जनता पार्टीच्या घटनेच्या चौकटीत आहे. वरिष्ठांशी चर्चा करून घेतलेला हा निर्णय आहे. त्यामुळे कोणाच्या मनात किंतु परंतु असण्याचे कारण नाही. जिल्हाध्यक्ष म्हणून माझे जे काम होते ते मी केले, असे स्पष्टीकरण पत्रकार परिषदेत भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी दिले आहे.
सगळ्याच पत्रकार मित्रांचं स्वागत करतो. कालपासून कुडाळ नगरपंचायतच्या नगरसेवकांचं केलेलं निलंबन या विषयावर थोडंसं उलटसुलट चर्चा सुरू होती. तर या सगळ्या विषयामध्ये कुडाळ नगरपंचायतच्या भारतीय जनता पार्टीच्या 6 नगरसेवकांवर भारतीय जनता पार्टीतून निलंबन केल्याचं पत्र त्यांना दिलेलं आहे. आणि मला वाटतं की हे पत्र भारतीय जनता पार्टीच्या घटनेच्या चौकटीत राहून दिलेलं आहे आणि ते बिलकुल रास्त आहे. भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि त्याची निश्चित अशी एक घटना आहे. आणि मग जो पदाधिकारी असेल, विशेषतः अध्यक्षीय पार्टी आहे आणि त्याच्यामुळे त्या घटनेने अध्यक्षांना काही अधिकार दिलेले आहेत, तर त्या अधिकारामध्ये सगळ्या गोष्टींचा विचार करून मी हे निलंबन केलेलं आहे जिल्हाध्यक्ष या नात्याने. आणि अशा प्रकारचं निलंबन करताना घटनेमध्ये आणि काही गोष्टी अंतर्भूत आहेत. त्या वरिष्ठांची या विषयामध्ये जी काय भारतीय जनता पार्टीची रचना आहे तर त्या रचनेतल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा अपेक्षित असते आणि तशा प्रकारची चर्चा या विषयामध्ये संघटन मंत्री असतील, मंत्री असतील, प्रदेशाचे सरचिटणीस असतील, प्रदेश अध्यक्ष असतील किंवा माननीय मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांच्या निदर्शनास वस्तुस्थिती आलेली होती आणि त्यांच्याशी चर्चा करूनच हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे हे निलंबन किंवा या निलंबन या विषयावर मी ठाम आहे. सन्माननीय खासदार राणेसाहेब हे आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत आणि त्यांची उठबस किंवा त्यांचं वावरणं हे भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय पातळीवरील वरिष्ठ नेत्यांच्या समवेत असतं.
अशा वेळी राणेसाहेब नेतृत्व करत असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा दुसऱ्या पक्षात प्रवेश होणं किंवा भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील, यांनी पक्षहिताला बाधा होईल असं वर्तन करणं हे आपल्याला अपेक्षित नाही. त्यामुळे राणेसाहेब ज्या जोमाने नेतृत्व करतात तर त्यांच्या प्रतिमेला काहीसे साजेसं नाही, म्हणून अशा प्रकारची कार्यवाही जिल्हाध्यक्ष या नात्याने मी केलेली आहे. आणि हा विषय केवळ इतक्यापुरताच मर्यादित नाही, तर मागील निवडणुकांच्या कालावधीमध्ये सुद्धा पक्षविरोधात किंवा पक्षाची शिस्त न मानताना ज्यांनी काम केलं होतं त्यांचं पण निलंबन आपण केलेलं होतं. त्यामुळे कुडाळ नगरपंचायतच्या नगरसेवकांचं झालेलं निलंबन हे जिल्हाध्यक्ष म्हणून मला अजूनही रास्त वाटतं, कारण ते वरिष्ठांशी चर्चा करून आपण केलेलं आहे. धन्यवाद.
खासदार पंचायत.
नाही, निलेशजी महायुतीचे नेते आहेत, ते याबाबत वरिष्ठांशी बोलू शकतील.
आम्ही फक्त राणे साहेबांचाच आदेश मानतो असं ते म्हणत आहेत.
अरे त्यांनी काय म्हणावा त्यांचा विषय आहे, त्यामुळे ते वरच्या स्तरावर या विषयात चर्चा करतील. पण आम्ही केलेलं निलंबन हे घटनेच्या चौकटीत आहे आणि ते बरोबर आहे. हा पत्र दिलं म्हणजे कारवाई झाली.
तुमच्या या कारवाईनंतर वैभव नाईकांनी तुम्हाला सल्ला दिला आहे. वैभव नाईक असं म्हणतात की प्रभाकर सावंतांच्या निलंबनाला राणे समर्थकांनी केराची टोपली दाखवली. प्रभाकर सावंत यांनी आता मोदी मोदींचा फोटो काढून राणे समर्थक म्हणून फोटो लावावा असं ते म्हणतात.
नाही, आमच्या पक्षाची कार्यप्रणाली अशी आहे की दुसऱ्या पक्षाचं, विरोधी पक्षाचं ऐकून आम्ही कोणती गोष्ट काय अंमलात आणत नाही. त्यामुळे त्यांनी त्यांच्या पक्षातलं कोणाचे फोटो ठेवावेत काढावेत हे त्यांच्या पक्षाचा त्यांनी विचार करावा. त्यांनी काही असे फुकटचे सल्ले देऊ नये आणि महायुतीमध्ये काहीतरी कलह होईल आणि आपलं फावेल असं काही भ्रमात राहू नये.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.